किती आमची जत्रा तरी आहे का?
कुठली? आ मग ही कसं काय तोडातोडी चालली?
ही नाही आमच्या लेकी,
कोण मेलं?
लेकी सासू.
मग आम्हाला कळलं तर माहीत होईल ना.
फोन लावला होता, मग फोन लावला होता, कोणी नाही आलं.
लेकी सासू, लेकी सासू मिळी त्यांची,
अहो तुम्ही सांगितलं तर आम्ही येणार, आम्हाला काय माहिती?
त्यामुळे त्यांची जत्रा नाही.
मग फोन लावला होता
कुणाला?
नाही, आम्हाला एक पण फोन आला नाही.
पिपळीला आणि त्याला
हा, पिपळीला लावला असं ना, आम्हाला नाही लावला फोन.
तुम्हाला बी लावला होता. मग
खोटं बोलायचं नाही देवात, मस्तर देवाच्या देवात.
खोटाला काय बोलायला, काय खोटं बोलायचं?
आता दणदणीत ऐकू येते.
मरलेलं माणसं ऐकू येत नाही होय.
हा,
हा,
मरलेलं माणसाला फोन लावत माणसं म्हणायची फोन लावलाय, काय करायचं
चला बारामतीला आमच्याकडं,
कशाला?
माझ्याकडे राहायला चला.
आलतो की बारामतीला,
कधी कधी आलता?
इकडं बघा, इकडं बघा,
आलतो की डोळा फुटला तो.
मग बघा आता ती राहणार आता.
होय,
हा,
हॉस्पिटलला मी गेलो की भेटायला.
जाणार घरी उद्या.
ऑपरेशन झालं बारामती हॉस्पिटलला, बारामती हॉस्पिटलला.
कुणी केलं?
कोणी नाही आलं, फोन लावून दमलं, कोणी कुत्रं नाही आलं.
हम्म?
ठोंबऱ्याच
आम्हाला फोन केलाच नाही, खोटं बोलू नका तुम्ही.
आम्ही नाही खोटं बोलत.
हा, खोटं बोलू, पण दरवर्षी तरी इथून भेटाय तुम्हाला. तुम्ही तरी कुठे येऊन जमता आम्हाला?
आलो
हा, कुठे येऊन जमता तुम्ही आम्हाला? पण मी दरवर्षी येतो ना तुमची भेट घ्यायला.
आम्हाला काय, आपलं गुडघच गेलं तर काय.
आणि मग मग रडायचं कर्माला, आम्हाला नाही रडायचं.
आता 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 दोन तीन वर झालं जागा बसत जागा सोडित नाही आता.
हा,
होय.
साखरेच्या माणसाचं काय खरं नाही. सारखा याला कुठे गेला तरी कुठं
आता तर परत दिसना बी काय, हे डोळा बी फुटलाय त्याला.
होय,
आणि ह्या डोळ्याने बघा लटकत दिसतं बघा, लटकत.
लटकत दिसतंय वय.
हा काय मुतायचं दिसतं तेवढं काय त्यातनं जातो.
आता देवाचा प्रसाद, देवाचा प्रसाद आणल्यावर ना,
हा
बरोबर बरोबर.
मन बरबाट आणल्यावर ना, बरबाट बरबाट देवाचं बरबाट बटा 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 जाईन की आता.
काय झालं? काय नाही, लय झालं तर अर्धी नाही ती एक भाकर अर्धी कोल भाकर,
कोण नाही खात अर्धे कोर, पावशेर शिवाय तुम्हाला अर्धा किलो मटण लागते, आम्हाला सगळं माहिती आहे.
हे अर्धी कोल कोण कोण घालणार आहे?
काय बोलताय तुम्ही? हा, अर्धा किलो बसला ही खडं नको, बिल बिल खडं येतंय, चांगलं जाड खडं वाढ. मटण आहे का? हा,
खरंय खरं
तुम्ही काढले का माझी आठवण? आलो का नाही तुम्हाला भेटायला मी?
भेटा या
तिथलंच का?
येतो का नाही खरं सांगा.
आणि जत्रा काढीत नाही का वा देवाला जन्मात?
आणि आता का तुम्ही ये चला.
हा,
नाही नाही, तुम्ही देवाला काय येता मग जत्रा कवा आणली का देवाला?
मला
नुसतंच बोलायचं.
नाही, आमचं नाही देव, सगळ्यांचा देव आहे.
हा,
देव काय म्हणला, धोंडी मामाची जत्रा आहे, तुम्ही करायची नाही.
अरे जी आमचं आमचं देवा
त्याला आता पाच पोरं आहेत त्याला म्हाताऱ्याला,
देवाचं गणपत आहे ती पिपळीचं ते जळ
दोन रानात आहेत दोन्ही दोन्ही बी, आम्ही तिघ जण इथं या.
आणि एक तिकडे बक्षी.
हा, रानात आहे देऊ.
आणि एक पोरगी.
हा, एकच बहीण आहे आम्हाला. ती काय ती पलीकडे तिकडे.
पाच जण पोरं आणि एक पोरगा.
हा, एक बहीण.
ती पोरगी एकच.
आणि त्यांना पाच पोरी आणि एक पोरगा.
कोंडी बाबाची आठवण येते का नाही?
कोंडी मला दोनच मुलं आहेत आणि एक मुलगी.
कोंडी मामाची आठवण येते का नाही तुम्हाला?
एक वारला की.
कोंडी मामाची.
हा, उत्तम वारला, साहेब होता ते जंगलाचा, तो वारला दाखला आठ आठ एकने वारला.
हा, आणि बाबा मामाला पाच पोरी आणि एक. हम्म.
लय भारी गडी होता तो.
अटॅक सगळे सगळीकडे अटॅकच निघाला आता.
हा, आठ एकने झटका केला त्याला.
काय करायचं, इलाजच नाही.